नमस्कार आज इथं मी तुम्हाला सर्वांना एका तीन दिवसांच्या बाळामध्ये झालेल्या एका जटिल शस्त्रक्रियेबद्दलची माहिती देणार आहे ह्या बाळामध्ये आता स्वतःभोवती हो। इंटेस्टायनल माल रोटेशन अँड व्हॉल्स मिड गट व्हॉल्स असं म्हणतो ही परिस्थिती निर्माण झालेली होती ज्याच्यामुळे दुसऱ्या दिवसा बाळा दोन दिवसांच्या बाळामध्ये अचानक उलट्या सुरू झाल्या होत्या त्याच इव्हॅल्युएशन केल्यावरती सोनोग्राफी आणि एक्स तपासल्यावरती त्याच्यात हे आतडपीस झालेलं लक्षात येताच आम्ही तातडीची शस्त्रक्रिया केली आणि अर्जंट ह्या प्रकारासाठी सर्जिकली ता त्याला करेक्शन करून त्याच्यातला पीळ सोडवला आणि आतड्याची रचना परत अशी केली जेणेकरून असा पीळ परत बसू नये या शस्त्रक्रियेत सर्व पूर्ण आतड्याचा भाग आम्हाला वाचवता आला रक्तप्रवाह हे सुरळीत करता आला त्यानंतर ह्या बाळाला एन आय सी केअर लागली आणि ह्या बाळांमध्ये जनरली नेक्रोटायझिंग च बराच म्हणजे इन्सिडन्स असू शकतो ते ससेप्टेबल असतात अनफॉर्च्युनेटली ह्या बाळामध्ये तसं त्याची नेक्रोटायझिंग एन्ट्रोकोलायटिसची पण अवस्था निर्माण झाली आणि त्या परिस्थितीत त्याला आ, एक छोट कॉर्पोरेशन म्हणतो पडलं आणि त्याच्यासाठी त्याला दुसरी शस्त्रक्रिया लागली थोडासा भाग जो परफोरेशनचा होता तो काढून आतड्याला नवीन जोड देण्यात आला या सगळ्या शस्त्रक्रियेनंतर बाळाला क्रिटिकल केअर निटल केअर आणि सगळा मेडिकल सपोर्ट हा सर्व देण्यात आला तीन आठवड्यांच्या ह्या सगळ्या शस्त्रक्रिया आणि मेडिकल मॅनेजमेंट नंतर बाळ आता व्यवस्थित आम्ही डिस्चार्ज करून घरी आहे बाळाची वाढ झालेली आहे बाळ मोठं झालेलं आहे वजन वाढतंय आणि हे हार्टी आहे ह्या सगळ्या प्रकारातले मेन चॅलेंजेस हे होते की वेळीच आतड्यांचा रक्तप्रवाह सुरळीत करणे आणि त्याच्यानंतर सेकंड चॅलेंज की नेक्रोटायझिंग एन्ट्रोकोलायटिस सारख्या जटिल आजारात ह्या बाळाला बाहेर काढणं पंधरा दिवसांच्या म्हणजे पंधरा दिवसांच्या आत दोन दो मेजर ऑपरेशन या परिस्थितीतनं बाळाला आम्ही सक्सेसफुली बाहेर काढू शकलेलो आहोत त्याबद्दल म्हणजे सर्व टीमचे माझे आभारमध्ये आमच्याकडे या सर्व प्रकारच्या परिस्थिती हँडल करण्यासाठी रेडिओलॉजी अनिस्टेशिया टीम ओ टी टीमचा अत्यंत मोलाचा सहभाग आणि सपोर्ट राहिल्यामुळे आम्हाला हे यशस्वीपणे सर्व पार पाडता आलेलं आहे